ऐका हो मंडळी, महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. लोकमान्य टिळकांनी एका विशिष्ट उद्देशाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. हा गणेशोत्सव 10 दिवस साजरा करण्यात ठरवण्यात आले. त्यामुळे 10 दिवसीय गणेशोत्सवाची सांगता अनंत चतुर्दशीला केली जाऊ लागली. त्यामुळे अनंत चतुर्दशी स्थितीला वेगळे महत्त्व प्राप्त झाले. अनंत चतुर्दशीचे व्रत कसे करावे, अनंत व्रताचा उद्देश, पद्धती याविषयी जाणून घेऊया. 10 दिवस चालणाऱ्या श्री गणेश महोत्सवाचा समारोप अनंत चतुर्दशीच्या दिवशी होतो. यंदा अनंत चतुर्दशी 17 सप्टेंबर रोजी आहे. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. पूजेनंतर अनंत धागा बांधण्याची परंपरा आहे. या धाग्यात 14 गाठी मारल्या जातात. हा धागा रेशीम किंवा कापसापासून बनवला जातो. स्त्रिया डाव्या हातात तर पुरुष उजव्या हातात हा अनंत धागा बांधतात. अनंत धागा बांधल्याने सर्व दुःख संकटे दूर होतात अशी धार्मिक मान्यता आहे. अनंत चतुर्दशीचे महत्त्व, अनंत चतुर्दशी कशी साजरी करण्याचा उल्लेख महाभारतात देखील आढळतो. पुराणानुसार पांडवांनी जुगारात आपले संपूर्ण राज्य गमावले होते. त्यानंतर त्यांना 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवासात घालवावे लागले. अनंत चतुर्दशीचा उपवास कधी, या दिवशी काय खाऊ नये, तसेच त्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे हे पाहूया. मंगलकार्य किंवा कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण विघ्नहर्ता म्हणजेच श्री गणपतीची पूजा व आराधना करण्याची प्रथा आपल्याकडे अनेक वर्षापासून सुरू आहे. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला घरोघरी पार्थिव गणपतीचे पूजन केले जाते. तसेच विविध मंडळातूनही सार्वजनिक पद्धतीने गणपती उत्सव साजरा केला जातो. गणेश चतुर्थीला स्थापन केलेल्या गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्दशीला केले जाते. पार्थिव गणेशाची प्राणप्रतिष्ठा करण्याचा विशिष्ट पूजाविधी असतो. तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन करण्यापूर्वी पार्थिव गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन पूजा देखील केली जाते. या दिवशी विधिवत गणरायाला निरोप दिल्याने पुण्यप्राप्ती होते. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. सुरुवातीला श्री गणेशाची पूजा कशी करावी हे पाहूया. सकाळी लवकर उठल्यावर नेहमीप्रमाणे गणपतीची षोडशोपचारे पूजा करावी. गणपतीला आवडणारे मोदक, लाडू, मिठाई यांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीला नवीन वस्त्रे अर्पण करावीत. एका कापडात सुपारी, दुर्वा, मिठाई, काही पैसे ठेवावेत. या वस्तू कापडात गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवाव्यात. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती आणि जय जयकार करावा. गणेशोत्सव काळात अनावधानाने आपल्याकडून झालेल्या चुकांबद्दल गणपतीकडे क्षमायाचना करावी. गणपतीच्या मूर्तीसह पूजा साहित्य, हवन साहित्य, अन्य वस्तू विसर्जित कराव्यात. यावेळेस एक मंत्र म्हणावा. हा मंत्र इथे व्हिडिओमध्ये दिलेला आहे. गणपतीची प्रार्थना झाल्यावर हा असा मंत्र म्हणून मूर्तीला अक्षता अर्पण कराव्यात. म्हणजे पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आलेले दैवत्व विसर्जित होते. त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडी पुढे सरकवून ठेवावी. मग मूर्ती उचलून समुद्रात किंवा कुळाचाराप्रमाणे योग्य त्या पवित्र ठिकाणी विसर्जित करावी.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी मीठ अजिबात खाऊ नये. या दिवशी मीठ खाल्ल्याने घरात न जाणारी दरिद्रता, नको त्या गोष्टीवर खर्च होतो, आजारपण वाढते, घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो, त्यामुळे लक्ष्मी घर सोडून निघून जाते, नकारात्मकता वाढते. निश्चितच अशी जागा लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे शास्त्रामध्ये अनंत चतुर्दशी दिवशी मीठ खाण्याला सक्त मनाई आहे. त्यामुळे या दिवशी मीठ खाणे टाळावे, वर्जित करावे. जे लोक उपवास करतात त्यांनी तर मीठ खाऊच नये, मात्र जे उपवास करत नाही त्यांनीही मीठ खाऊ नये. त्यामुळे सर्व परिवारावर नकारात्मक प्रभाव पडतो. तसेच या दिवशी काळे कपडे परिधान करू नका. या दिवशी काळे कपडे परिधान केल्यामुळे काळा रंग आपल्या शरीरातील ऊर्जा शोषून घेण्याचे काम करत असतो. काळा रंग परिधान केल्याने आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडतो. त्यामुळे या दिवशी या गोष्टींची विशेष काळजी घ्या. त्यामुळे या दिवशी जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करावा, कारण भगवान श्री गणेश आणि भगवान विष्णू यांना पितांबर वस्त्र फार आवडते. यावेळी चतुर्दशी तिथी 17 सप्टेंबरला आलेली आहे. अनंत चतुर्दशी दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते हे तर तुम्हाला माहीतच आहे, पण आजचा दिवस भगवान विष्णूंनाही समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंची आराधना, उपवास आणि कथा वाचल्याचे शुभ फळांचे प्राप्त होते. तसेच या दिवशी 14 गाठी बांधलेले विशेष रक्षासूत्र म्हणजेच धागा धारण करावा. भगवान विष्णूच्या कृपेने हे रक्षासूत्र जीवनातील प्रत्येक अडथळे दूर होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे उपाय करा. अनंत चतुर्दशीला व्रत आणि पूजा करण्याव्यतिरिक्त या दिवशी एक उपाय अवश्य करा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हातात अनंतसूत्र बांधा. ते बांधल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. अनंतसूत्रामुळे प्रत्येक कामात यश मिळते. सर्वात शक्तिशाली संरक्षण अनंत आहे. अनंत चतुर्दशीला बांधलेला 14 गाठीचा हा धागा 14 लोकांचे प्रतिनिधित्व करतो. यामध्ये भूर्लोक, भुवर्लोक, स्वरलोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तलातल, महातल आणि पातलोक यांचा समावेश होतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. या धाग्याला बांधली जाणारी प्रत्येक गाठ प्रत्येक जगाचे प्रतिनिधित्व करते. रेशीम धाग्याने बनवलेला हा धागा माणसाचे संरक्षण कवच होतो. हे बांधल्यावर भीतीपासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की जो व्यक्ती 14 वर्ष सातत्याने सर्व नियमांसह पूजा करतो आणि अनंत सूत्राला 14 गाठी बांधतो त्याला भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते आणि वैकुंठाची प्राप्त होते. त्याला सर्व सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आरोग्याची प्राप्ती होते. या काळात पांडवाने आपले वचन पूर्ण करण्यासाठी जंगलात वास्तव्य केले होते. त्यावेळी युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला आपले राज्य परत मिळवण्याचा आणि दुःख दूर करण्याचा मार्ग विचारला.
तेव्हा श्रीकृष्णाने त्यांना सांगितले की जुगारामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज आहे. तुम्हाला तुमचे राज्य परत मिळवायचे असेल तर तुम्ही अनंत चतुर्दशीचे व्रत ठेवा आणि भगवान श्री विष्णूची पूजा करा. हे व्रत केल्याने तुम्हाला सर्व काही परत मिळेल. नंतर श्रीकृष्णाने युधिष्ठिराला व्रताचे महत्त्व सांगणारी कथाही सांगितली. यानंतर युधिष्ठिराने अनंत चतुर्दशीचे व्रत केले आणि पांडवांना त्यांचे राज्य परत मिळाले. अनंत म्हणजेच जो कधी मावळणार नाही आणि कधी संपणार नाही तो, आणि चतुर्दशी म्हणजेच चैतन्यरूपी शक्ती. भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचे व्रत केले जाते. मुख्यतः हे व्रत गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णूंना अनुसरून केले जाते. या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचेही पूजन केले जाते. कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सापडल्यास हे व्रत करतात अशी मान्यता आहे. सन 2024मध्ये 17 सप्टेंबर 2024 रोजी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी हे व्रत करावे. अनंतव्रत किंवा अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रताची मुख्य देवता अनंत म्हणजेच श्री विष्णू असून शेषनाग आणि यमुना या अन्य देवता आहेत. या व्रताचा कालावधी 14 वर्षाचा आहे. या व्रताचा प्रारंभ कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सहजपणे सापडल्यास करतात आणि मग ते त्या कुळात सुरू होते. अनंताच्या पूजेत 14 गाठी मारलेला तांबडा रेशमाचा दोरा पुजतात. पूजेनंतर दोरा यजमानांच्या उजव्या हातात बांधतात. चतुर्दशी पौर्णिमेयुक्त असल्यास विशेष लाभदायक ठरते असे सांगितले जाते. पूजा कशी करावी? चौरंगावर सर्वतोभद्र मंडल काढतात. त्यावर पूर्ण पात्र ठेवून अष्टदल काढतात. त्यावर 7 फणांचा दर्भाचा अंकुराने युक्त शेषनाग ठेवून त्यापुढे हळदीने रंगवलेला 14 गाठींचा दोरा ठेवतात. कुंभाला वस्त्राचे वेष्टन करतात. कुंभातील पाण्याला यमुना मानले जाते. शेष व यमुना यांची पूजा झाल्यानंतर विष्णूंची 16 उपचारांनी पूजा करतात. अंगपूजा, आवरणपूजा, नामपूजा अशा आणखी अंगभूत पूजांचा यात समावेश केला जातो. पुष्पांजली झाल्यावर अर्घ्य देतात. प्रार्थना करून 14 गाठींचा दोरा हातावर बांधतात किंवा गळ्यात धारण करतात. वडे आणि घारगे यांचे वाण देतात आणि व्रतदेवतांचे विसर्जन करतात. प्राचीन नागपूजक लोक वैष्णव धर्मात आल्यावर ही पूजा व्रतस्वरूपात आली असावी असा संकेत मानला जातो. व्रतकथा. अनंत चतुर्दशीची कथा. प्राचीन काळी एक तपस्वी ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव सुमंत आणि पत्नीचे नाव दीक्षा होते. त्या दोघांना सुशीला नावाची पुण्यवान मुलगी होती. सुशीला लहान असतानाच तिची आई दीक्षा मरण पावली. काही काळानंतर सुशीलाचे वडील सुमंत यांनी कर्कशा नावाच्या महिलेशी लग्न केले. काही दिवसानंतर सुशीलाचा विवाह ब्राह्मण कौंडिन्य ऋषीशी झाला. सुशीलाच्या निरोपाच्या वेळी तिची सावत्र आई कर्कशा हिने काही विटा आणि दगड बांधून जावई कौंडिन्याला दिले होते. त्यामुळे कौंडिन्याला कर्कशाचे हे वागणे खूप वाईट वाटले होते. दुःखाने तो आपल्या पत्नीसह निघून गेला. वाटेत रात्र झाली म्हणून तो एका नदीकाठी थांबला आणि संध्याकाळी भगवंताचे नामस्मरण करू लागला. काही वेळाने तिथे काही स्त्रिया सुशीलाला दिसल्या. त्या कोणत्या ना कोणत्या देवतेचे पूजन करत होत्या. सुशीलाने त्या स्त्रियांना पूजेबद्दल विचारले तेव्हा त्यांनी तिला भगवान अनंताची पूजा आणि त्यांचे महत्त्व सांगितले.
सुशीलानेही त्याच वेळी व्रत केले आणि 14 गाठींचा धागा बांधून कौंडिन्याकडे आली. कौंडिन्याने सुशीलाला ह्या धाग्याबद्दल विचारले तेव्हा सुशीलाने त्याला सर्व प्रकार सांगितला. कौंडिन्याने हे सर्व स्वीकारण्यास नकार दिला आणि तिच्या हातावर बांधलेला धागा काढून आगीत टाकला. त्यामुळे धाग्याचा अपमान झाला. यानंतर त्यांची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि तो दुःखी राहू लागला. खूप दिवस उलटल्यानंतर कौंडिन्याने सुशीलाला त्या गरिबीचे कारण विचारले तेव्हा तिने भगवान अनंताचा धागा जाळल्याची आठवण करून दिली. हे ऐकून कौंडिन्य अनंतसूत्र घेण्यासाठी वनाकडे निघाला. अनेक दिवस जंगलात शोधाशोध करूनही जेव्हा त्याला अनंतसूत्र सापडले नाही तेव्हा तो निराशेने जमिनीवर कोसळला. त्यानंतर तेथे भगवान विष्णू प्रकट झाले आणि कौंडिन्याला उद्देशून म्हणाले, हे कौंडिन्या, तू माझा तिरस्कार केला होता म्हणून मी तुला खूप त्रास सहन करावा लागला. आता तुला पश्चाताप झाला आहे म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता घरी जाऊन अनंत चतुर्दशीचे व्रत कर. 14 वर्ष उपवास केल्यावर तुझे दुःख दूर होईल आणि तू धनवान होशील. त्यानंतर कौंडिन्याने अनंत चतुर्दशीचे व्रत केले आणि त्याची सर्व संकटातून सुटका झाली. रक्षासूत्र कसे परिधान करावे? अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. जवळच्या मंदिरात जा किंवा देवांच्या घरी पूजन करून आरती करा. यासाठी कलश स्थापित करून त्यावर धातूचे भांडे ठेवून अनंताची स्थापना करावी. हा कलश म्हणजेच भगवान विष्णूचे रूप आहे. त्यानंतर रेशमी धाग्याला हळद कुंकू लावून रक्षासूत्र तयार करा. त्या धाग्याच्या 14 गाठी बांधा. फळे, फुले, हळद, अक्षदा, प्रसाद इत्यादी अर्पण करून विधीनुसार भगवंताची पूजा करावी. पूजेच्या शेवटी अनंत चतुर्दशीची व्रतकथा वाचा. नंतर उजव्या हातात हा पवित्र धागा धारण करा. अनंताचे व्रत करण्याचा दिवस म्हणजेच देहातील चेतनास्वरूप क्रियाशक्ती विष्णुरूपी शेषनागाच्या आशीर्वादाने कार्यरत करण्याचा दिवस. या दिवशी विष्णूच्या क्रियाशक्तीरूपी लहरी कार्यमान असतात असे म्हटले जाते. शेषदेवता विष्णुतत्वाशी संबंधित पृथ्वी, आप, तेज या लहरीची उत्तम वाहक मानली जाते. म्हणून या शेषाला विधिवत अग्रगण्य स्थान दिलेले आढळते. या दिवशी ब्रह्मांडात कार्यमान असणाऱ्या क्रियाशक्तीच्या लहरी सर्पिलाकार स्वरूपात असल्याचे शेषरूपी देवताच्या पूजाविधानाने या लहरी त्याच स्वरूपात जीवाला मिळणे शक्य होते असे सांगितले जाते. पुरुषांनी आपल्या उजव्या हातावर तर महिलांनी आपल्या डाव्या हातावर हा दोरा बांधावा असे सांगितले जाते. मानवी देहात 14 प्रमुख ग्रंथी असतात. या ग्रंथीचे प्रतीक म्हणून दोऱ्याला 14 गाठी असतात. विशिष्ट देवतेचे या गाठीवर आवाहन केले जाते. 14 गाठींच्या दोऱ्याची मंत्रांच्या साहाय्याने प्रतिकात्मक पूजा रूपात केली जाते. यामुळे चैतन्याच्या प्रवाहाला गती मिळून देहाचे कार्यबल वाढण्यास सहाय्य मिळते. त्यानंतर पुढील वर्षी जुने दोरे विसर्जित करून क्रियाशक्तीने प्रभारित नवीन दोरे बांधले जातात. तसेच 14 गाठी या विष्णूंनी निर्माण केलेल्या 14 लोकांचे प्रतीक मानल्या जातात. द्यूतक्रीडेत गमावलेले सर्व वैभव परत मिळवण्यासाठी युधिष्ठिरासह पांडवांनी अनंतव्रताचे आचरण केले होते. श्रीकृष्णाने पांडवांना या व्रताचे महत्त्व सांगितले होते. त्या व्रताप्रभावाने पांडवांना त्यांचे गेलेले राज्य परत मिळाले, गतवैभव प्राप्त झाले अशी मान्यता सांगितली जाते. धन्यवाद.